माझी नात मला मिळून द्या, महिला बालकल्याण विभागाकडे वयोवृद्ध आजीची तक्रार, न्याय मिळेल का? तर अदखलपात्र गुन्हा नोंद झाला तरी आरोपी मोकाट, महिलेसोबत केले गैरवर्तणूक. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर शहरातून आणि बातमी आहे ती एका घरात घुसून जबर मारहाण करून 6 वर्षीय लहान मुलीस हिसकावून नेले, तसेच विनयभंग करून अंगावरील दागिने ओढून नेल्याबाबत महिला बालकल्याण विभाग मुंबई या ठिकाणी तक्रार अर्ज केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सदर निलोफर हिचे फिर्यादी अलिशान यांच्या मुलासोबत लग्न झाले होते. त्यांचा विवाह वाद चालू होता. त्यातच त्यांची 6 वर्षीय मुलगी हुमेरा माझ्यासोबत खेळत असताना रसूल शेख याने व त्याच्यासोबत असणारे रफिक कदीर बेग, निलोफर सय्यद यांनी लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तवणूक करून माझ्या मुलाला व पती यांना जबर मारहाण केली. या संदर्भात शहर पोलिसात तक्रार दाखल केली होती. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल न करता फक्त साधी अदखलपात्र नोंद करून कोणतीच कारवाई केली नसून आम्हाला न्याय मिळावा याकरता महिला बालकल्याण विभाग मुंबई यांच्याकडे दाद मागितल्याची माहिती अलिशान सय्यद यांनी आमच्या प्रतिनिधी यांना दिली आहे. सदर अर्जात रसूल शेख याने माझे ब्लाऊज पाडले व मला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले आहे. तसेच त्यावेळी मी त्यांना आरडाओरड करत असल्याने रफिक बेग याने माझ्या कानावर फटके मारून माझ्या कानातील असलेले एक सोन्याचे झुमके जबरदस्तीने ओरबाडून घेतले. निलोफर हिने मला व माझे पतीला हाताने मारहाण केली. तसेच वरील रसूल शेख आणि रफिक बेग यांनी देखील माझ्या पतीला व माझ्या मुलास लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून जखमी केले वगैरे व नात मुलगी हुमेरा हीच जबरदस्तीने घेऊन गेले व परत आमचे नादी लागले तर तुम्हाला जिवंत सोडणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याचे व बीट अंमलदार यांनी आरोपींना बोलावून सोडून दिल्याचेही आरोप केले आहे. सदरचा प्रकार हा अतिशय गंभीर असून पोलिसांनी केवळ अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून आरोपीविरुद्ध कोणतीही कारवाई केली नाही, तरी आपण सदर प्रकरणाची रीतसर चौकशी करून मला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी पीडित महिलेकडून केली जात आहे. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
क्या नाम आपका?
आलिशान सय्यद रज्जाक सय्यद.
कहाँ रहते हैं?
लाटे बस्ती, लिपानी वडगाव पाता.
अच्छा, क्या हुआ था उस दिन? क्या घटना घटी थी?
उस दिन रसूल शेख, रफीक बेग, नीलोफर आए, घर में घुसे, बच्ची को मेरे हाथ में से खींचे, हाथ में से खींचे, खींचने को लगे तो मेरे कान के पीछे मारे. लड़का बीच में आया, लड़के को मारे, मेरे घर वाले को भी मारे, मेरे मेरे मुंह में मारे, गले में का खींचे, कान में खींचे. रसूल शेख ने छोकरी को हाथ में से खींचे, मारने को लगे, कान में से खून आने लगा, मुंह में से खून आने को लगा. नीलोफर ने बाल पकड़ पकड़ के मारी, रसूल शेख ने कपड़े बिपड़े फाड़ा.
मेरे दूल्हे को मारे, हम बेटे को भी मारे, सबको मारे उन्होंने। घर में घुस के छुकरी को हिसका के लेके गए।
तो उसके बाद आपने क्या पुलिस कंप्लेंट वगैरह किया है क्या?
पुलिस स्टेशन गए थे हम, उन्होंने हमारी लिख के ले, बोले का खा मारे पूछे उन्होंने, हमने बोले हाँ। उन्होंने हमको चिट्ठी दे, हम एडमिट हो गए वहाँ जाकर, पर कोई आया नहीं। हम 5 दिन एडमिट थे।
अभी आपकी क्या मांग है?
हमारी मांग है कि हमारी लड़की इन्होंने ये करके हमारा दवा खाने खर्चा, गले में का कान में का गया सब ला के देना, दवा खाने का खर्चा ये करना, हमारी ये मांग है। उस पर एक्शन लेना।